नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मी आलेलो आहे जंगलामध्ये. तर तुम्ही पाहू शकता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सगळीकडे हिरवे रान आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज मी तुम्हाला एका किड्याबद्दल माहिती सांगणार आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे जे लाल किडे आहेत त्याचे नाव आहे मिरग. पाऊस सुरू व्हायला जो पहिला पाऊस पडतो मेच्या पहिल्या आठवड्यात, त्यावेळी हे किडे आपल्या जंगलभर आपल्याला दिसतात. तुम्ही पाहू शकता हा लाल किडा, याचे नाव आहे मिरग. तर हे किडे आपल्याला जेव्हा दिसायला चालू होतात त्यावेळी मिरग चालू होतो, त्यामुळे या किड्याला मिरग असे म्हणतात. तुम्ही पाहू शकता. हा किडा कोणी कोणी पाहिला आहे त्याने कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता आपल्याला 2 किडे दिसलेले आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.